पत्रकार आगलावे मित्र या ठिकाणी उपस्थित राहिले. उद्याची लेकडी खऱ्या अर्थानं सरसावलेली आहे. आणि याच समयास एकेकाचे तुफानी पैलवान राम काका जाधव त्रे, उत्तर सोलापूर भाजपा तालुका अध्यक्ष यांचं याच समयास आगमन झालेलं. आणि इकडं आक्रमक ठरलेला श्रीकांत सेगर म्हणतात त्याला.
घराकडल्या बाजूला इकडे
होतात का टाळ्या? अहो गरीबा घरचं पोरगा आहे.
टाळ्या.
रस्ता नाही का घराकडे जातात. सरळ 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 बघा, स्ट्रेट बघा.
हो,
हो का, एक समोर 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 तुमच्या इकडे इकडे घराकडे.
या आखाड्याच्या या मैदानासाठी आपल्याच गावचे माजी सैनिक माननीय टेकुंबर बंधू शेख, रिटायर मिलिटरी मॅन यांच्या वतीने अकराशे रुपयाची देणगी आलेली आहे. आखाडा त्यांचा ऋणी आहे.
घ्या, तुम्हाला काय वाटते प्रतिक्रिया?
पुन्हा एकदा मैदानामध्ये एक तुफानी कुस्ती लागते.
वेगळा व्हिडिओ घेऊ पटकन घेऊ,
नामदेव पांडुरंग डोंबाळे पैलवान, आपण हात वरी करा.
बंद करून घ्या.
श्रीमंत कुस्ती आखाडा आराळीचा पैलवान.